प्रतिज्ञापत्र सादर केली तर ईडीच्या कारवाईपासून सुटका करण्याची ऑफर devendra fadnavis यांनी दिली होती, असं माजी गृहमंत्री anil deshmukh यांनी म्हटलंय.
कोण कोणी
आणि समित कदम हे भेटायला आले होते आज.
देशाचे, महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते यांनी जो खुलासा केलेला आहे, मी आरोप म्हणत नाही, खुलासा, आरोप हवेत होतात की ते गृहमंत्री असताना त्यांना devendra fadnavis यांनी एक मध्यस्थ पाठवला आणि त्या मध्यस्थानं सांगितलं की आम्ही तुम्हाला 3 ॲफिडेविट देतो, त्या ॲफिडेविटवर तुम्ही सह्या करा, तर आम्ही तुम्हाला तुमच्यावर जी कारवाई होते आहे ईडीची, CBIची, त्यापासून आम्ही तुम्हाला वाचवू, तुम्हाला अटक करणार नाही. आणि हा सद्गृहस्थ devendra fadnavis यांच्या वतीनं त्यांना वारंवार भेटत राहिला की तुम्ही uddhav thackeray, आदित्य ठाकरे, अजित पवार ह्यांच्यावर आम्ही सांगतोय ते आरोप करा, हे ॲफिडेविट आहे, 3 ॲफिडेविट आहेत, त्याच्यावर तुम्ही सह्या करा, <laughs> पुढचं आम्ही पाहतो, जर तुम्ही केलं नाही तर तुम्हाला तुरुंगात जावं लागेल, अशा प्रकारचं इशारा म्हणा, धमकी म्हणा, हे देण्याचं काम devendra fadnavis यांच्या वतीने केलं. मी जे त्यांना खलनायक म्हणतोय ना वारंवार, ते त्यासाठी. ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. राजकीय दबावाला जे झुकले नाहीत ते तुरुंगात गेले आमच्यासारखे लोक, जे झुकले, घाबरले ते भाजपात गेले. मग अजित पवार असतील, वेश पालटून दिल्लीला फिरत राहिले, एकनाथ शिंदे काळी दाढी पांढरी करून त्यांच्यावर फिरत राहिले, हे या गोष्टी झाल्या भविष्यात. पण anil deshmukh यांना जो सुमित कदम नावाचा मिरजेचा एक लायझनिंग करणारा माणूस भेटला, आता फडणवीस आणि त्यांची टोळी सांगेल आमचा काही संबंध नाही, आमचा त्याचा काही संबंध नाही, हा त्याचा संबंध आहे. हा मिरजेतला तरुण आहे, आता संघाशी RSSशी संबंध आहे, भाजपशी संबंध आहे, devendra fadnavis यांच्याशी संबंध आहे, हे आपण पाहिलं असेल. आम्ही त्या सुमित कदमला ओळखत नाही, बरं का. anil deshmukh सांगतात ते खोटं आहे वगैरे वगैरे.
असे अनेक पुरावे आम्ही देऊ शकतो. दुसरा असा आहे की हा कोण सुमित कदम का कोण जो आहे, हा कोण आहे? हा कोण आहे? याला वाय दर्जाची सिक्युरिटी का मिळाली आहे? कोणी दिली? गृहमंत्री कोण आहे? या सद्गृहस्थाला वाय दर्जाची सिक्युरिटी असं याने काय महान काम बजावलेलं आहे, कर्तव्य केलं आहे की ज्याला महाराष्ट्र सरकारनं वाय दर्जाची सिक्युरिटी दिली. जे अनिल देशमुखांच्या बाबतीत झालं आहे ते आपल्याला माहीत असेल. मी व्यंकय्या नायडू हे राज्यसभेचे चेअरमन असताना मी राज्यसभेच्या चेअरमनला एक पत्र लिहिलं होतं. या इथे दिल्लीमध्ये मला सातत्यानं काही लोक भेटायला येतात आणि मला धमक्या देत आहेत की तुम्ही जे सरकार स्थापन करण्याचा प्रयत्न करताय तो तुम्ही नाद सोडा, नाहीतर आम्ही तुम्हाला ED किंवा CBIमध्ये आत टाकण्याचा आमचा तयारी पूर्ण झाली. हे अशा प्रकारचं पत्र मी 2.5 वर्षापूर्वी व्यंकय्या नायडूंना लिहिलं होतं आणि इथे आपल्यासमोर ते मी एकदा दाखवलं होतं. त्याच पद्धतीने झालेलं आहे. जायचं, लोकांना धमक्या द्यायच्या ED CBIच्या आणि आपल्याला हव्या त्या गोष्टी करून घ्यायच्या. आम्ही दबलो नाही, आम्ही तुरुंगात गेलो. मी लिहिलेलं पत्र रेकॉर्डवरती आहे. संघ परिवाराशी संबंधित लोक हे कसे येतात, आधी आपल्याला समजवायचा प्रयत्न करतात, आपण त्यांचं ऐकलं नाही तर मग इशारा, धमक्या <clears throat> आणि तुमचं भविष्य किती धोकादायक आहे, तुम्हाला ED CBIच्या कारवायांना तोंड द्यावं लागेल, हे सरळ सांगून तुम्हाला ते त्यांच्याकडे ओढून देतात. अजित पवारांच्या संदर्भात खुलासा स्वतः अजित पवारने केला. हा माणूस वेश पालटून फिरायचा दिल्लीमध्ये. पूर्वीच्या काळी मोगलांच्या काळामध्ये कोणते हरून अल रशीद होता, वेश पालटून फिरायचा राज्यामध्ये. एकनाथ शिंदे वेश पालटून फिरतात, devendra fadnavis वेश पालटून. काय तोंड दाखवायला का लाज वाटते का तुम्हाला स्वतःची? खुलेआम करा ना बिंदास, हो आम्ही गद्दारी बेमानी करणार आहोत. वेश पालटून काय फिरताय दिल्लीत आणि मुंबईमध्ये?
नाही, पण देशमुखांच्या प्रकरणामध्ये समित कदम यांनी असा खुलासा केलेला आहे सर की देशमुख यांना इतकी सिक्युरिटी होती, ते गृहमंत्री होते, त्यांनी बोलवल्याशिवाय मी त्यांच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. त्यांनी
त्यांनी बोलवल्याशिवाय वगैरे या गोष्टी आता बघा की आता तुम्ही काय पत्ते पिसायचे ते पिसा. anil deshmukh यांच्या बोलण्यात तथ्य आहे आणि अनेक वर्षापासून मला माहिती आहे, त्यांच्यावर जी कारवाई सुरू झाली तेव्हापासून त्यांचा माझा संवाद होता. काही काळ तुरुंगात ते माझ्याशी बोललेले आहेत या विषयावरती, हाच विषय. आणि त्यांच्या सांगण्यात, बोलण्यात आणि माहिती देण्यामध्ये एक कन्सिस्टन्सी आहे आणि हा या अनुभवातून मी सुद्धा गेलेलो आहे.
देशमुख कशाला, मी सुद्धा गेलेलो आहे. प्रफुल्ल पटेल यांच्यावर ईडीची कारवाई झाली, त्यांची 150 कोटीची प्रॉपर्टी जप्त झाली दाऊशी संबंध आहे म्हणून, आणि भाजपमध्ये प्रवेश करतात 150 कोटीची प्रॉपर्टी पवित्र झाली आणि त्यांना परत मिळाली. हो, अशोकराव चव्हाण आमचे मित्र आहेत, बिचारे घाबरले. आदर्श घोटाळ्यात त्यांचं नाव येतं, व्हाईट पेपरमध्ये नाव येतं निवडणुकीपूर्वी, आणि पक्ष बदलताच आदर्श घोटाळा स्वच्छ होतो. अशा अनेकांच्या बाबतीत ज्यांच्यावर तुम्ही ईडीची कारवाई केली त्या भावना गवळी आता विधान परिषदेत आल्या ना. त्याच्यामुळे anil deshmukh सांगतायत ते 100% सत्य आहे. बोला.
हा सर, शरद पवारांनी काल बोलताना काल.
शरद पवारांनी असं म्हटलंय की महाराष्ट्रात देखील मणिपूर होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राची अवस्था सामाजिक आणि सध्याच्या परिस्थितीवरती त्यांनी भाष्य करताना हे उदाहरण दिलं आहे.
महाराष्ट्रातली कायदा आणि सुव्यवस्था पूर्णपणे ढासळलेली आहे. विरोधकांना खोट्या प्रकरणात अडकवणं किंवा तुरुंगात टाकणं यासाठीच फक्त गृहमंत्रालयाचा वापर होतो आहे. आणि आपल्या पक्षाचे जे गुंड, लफंगे, चोर आहेत त्यांना संरक्षण देणं. गृहमंत्री फडणवीस यांनी ज्यांना ज्यांना संरक्षण दिलेलं आहे पोलिसांचं, त्यातले 80% लोक लफंगे आहेत. पहा ना तुम्ही, त्यांच्यावर खटले आहेत, लफंगे आहेत, चोऱ्या माऱ्या दरोडे. तुम्ही यादी काढा त्याचा, हे सद्गृहस्थ आहेत, यांना इतकी सुरक्षा द्यायचं कारण काय, हा आमचा प्रश्न आहे. मुंबईमध्ये अशा प्रकारच्या असंख्य लोकांना संरक्षण दिलं आहे. एकनाथ शिंदे गटात कोणी प्रवेश केला की लगेच संरक्षण. काय मोठं क्रांतिकारक काम केलं होतं त्यांनी. गल्लीमधल्या एखाद्या आमच्या गटप्रमुखाने जरी प्रवेश केला लगेच त्याला दोन गणर असे शहीद भगतसिंगासारखे, अगदी भगतसिंग, राजगुरू. काय चाललंय या महाराष्ट्रामध्ये? आणि जनता वाऱ्यावर आहे. जनतेचे खून पडतायत, बलात्कार होत आहेत, रेप होत आहेत, चोऱ्या होत आहेत, दरोडे पडतायत, हा राजकीय कार्यकर्त्यांवरती हल्ले होत आहेत.
काल devendra fadnavis यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सहकुटुंब भेट होती. मात्र भेट देताना पूर्वी रामाची मूर्ती देत असत, आता शंकराची मूर्ती देत आहेत.
रामाला विसरले म्हणजे हेच तर भारतीय जनता पक्षाचं वैशिष्ट्य आहे, बरं का. राम त्यांच्या कामाचा राहिला नाही, रामाला विसरले. कदाचित रामाला परत ते गर्भगृहात बंद करतील, यांचा काही भरोसा नाही. आता जय जगन्नाथ, ओरिसातून 20 जागा मिळाल्या म्हणून जय जगन्नाथ, अजून कोणता देव? त्यांचं उत्खनन सुरूच असतं देवांच्या बाबतीमध्ये. जो देव पावेल तो त्यांचा देव, जो त्यांना पावेल मग त्यांना म्हसोबाई चालेल, कोणी चालेल, काही चालेल त्यांना. ते काय हिंदुत्ववादी लोक नाही आहेत, ते बेगडी हिंदुत्ववादी, ढोंगी हिंदुत्ववादी लोक आहेत.
त्यांचं धर्मावरती प्रेम नाही आहे. त्यांचं जो देव त्यांना मदत करेल असं वाटतंय त्या देवासंदर्भात त्यांची भूमिका बदलत जाते. प्रभू श्रीरामाचं सध्या ते नावही घेत नाहीत ना प्रधानमंत्री घेत. आता त्यांनी सांगावं कोणते तुमचे devendra fadnavis, ते मागे सांगायचं ना आम्ही कशी करसेवा केली, मला कसं नागपूरच्या याच्यावर अटक केली, विमानतळावर आपलं रेल्वे स्टेशनला, मग आम्ही कसे तिकडे पोचलो. आता या कथा सांगतील का? आता राम भाजपच्या हिंदुत्वाच्या डिक्शनरीतून कापला गेला. आता राम त्यांचा नाही, पण राम आमचा आहे, जनतेचा आहे.
सर, ज्या पद्धतीनं काल दिल्लीमध्ये 3 UPSCच्या मुलांचा मृत्यू झाला.
अत्यंत गंभीर आणि दुर्दैवी आहे. एकमेकावरती जबाबदाऱ्या ढकलण्यापेक्षा मला असं वाटतं याचा गांभीर्याने विचार करावा लागेल. आज कदाचित संसदेच्या दोन्ही सभागृहात हा विषय उचलला जाईल. बोलिये.
तर अनिल देशमुखांचा विषय पण तुम्ही संसदेच्या सभागृहात उचलणार आहात का? त्यांची वेगळी मागणी.
मी हळूहळू हा विषय नाही, याच्यावरती माझं अजून थोडं आमचं संशोधन आणि उत्खनन चालू आहे. गृहमंत्री फडणवीस यांनी किती लोकांना अशा प्रकारची सुरक्षा व्यवस्था खास प्रदान केलेली आहे, हे कोण आहेत तुमचे, यांच्या जीवाला कोणापासून धोका आहे, हे जरा एकदा आम्हाला पाहावं लागेल ना, पाहावं लागेल एकदा. मी जे वारंवार म्हणतो, devendra fadnavis हे महाराष्ट्राच्या राजकारणातले खलनायक आहेत. माझं त्यांचं व्यक्तिगत वाद नाही. ज्या प्रकारचं राजकारण त्यांनी महाराष्ट्रात केलं आहे, महाराष्ट्र कलंकित केला, महाराष्ट्रामध्ये विषाचा प्रवाह निर्माण केला, हे राज्य त्यांना माफ करणार नाही. इतिहासामध्ये त्यांची नोंद खलनायक, कळीचा नारद म्हणूनच होईल. त्यांनी या राज्याचं भलं करण्याची संधी त्यांना ईश्वरानं दिली होती, पण त्यांना ती पुढे नेता आलं नाही ते कार्य. आणि आज ते दुर्दैवानं या राज्यातल्या जनतेत अत्यंत तिरस्करणीय व्यक्ती म्हणून आज जर कोणतं नाव असेल या महाराष्ट्रात तर devendra fadnavis. त्यांनी पदाचा, सत्तेचा, त्यांच्या हातातल्या यंत्रणेचा पूर्णपणे गैरवापर ही लोकशाही खतम करण्यासाठी, आपल्या राजकीय विरोधकांना त्रास देण्यासाठी, छळण्यासाठी केलेला आहे.
तुम्ही एक आर्टिकल लिहिलेलं आहे
सर, पवारांनी मोदींवर जी टीका केली आहे.
हा
प्लॅनिंग कमिशनवरती तुम्ही म्हटलेलं आहे आणि नीती आयोग जो नवीन निर्माण झाला यामध्ये संघराज्याचं किंवा राज्याचं महत्व कमी झालंय की ज्या पद्धतीने ममता बॅनर्जी बाहेर पडल्या, नीती आयोग फक्त दिशानिर्देश देणारा पुरता ठरला का? प्लॅनिंग कमिशनमध्ये जसं राज्यांना स्थान होतं त्या पद्धतीने.
बघा, पंडित नेहरूंनी एका उदात्त आणि मोठ्या राष्ट्रीय हेतूनं प्लॅनिंग कमिशन किंवा योजना आयोगाची निर्मिती केली होती आणि पंचवार्षिक योजना पंचवार्षिक योजना या त्यांनी सुरू केल्या त्या राष्ट्रीय विकास आणि विकासाचा समतोल राखण्यासाठी केल्या. शिक्षण असेल, सामाजिक न्याय असेल, उद्योग असेल, अशा अनेक क्षेत्रात इन्फ्रास्ट्रक्चर असेल, पंडित नेहरूंनी काम केलं. ते मोडून काढण्याचं काम नीती आयोगाच्या माध्यमातून नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे. मी सांगेन त्यालाच पैसे द्यायचे, मी सांगेन त्याच भागाचा विकास करायचा, हे योजना आयोगाने कधी केलं नव्हतं. चलिए, thank you very much.
Sir, Hindi में जाना,
sir, एक मिनिट, एक मिनिट. पवारांनी, सर, एकच मिनिट.
हिंदी में।
बावनकुळे यांनी त्या पवारांच्या टीकांवरती.
मी बावनकुळे सोडून द्यावं, आप बोलिये.
सर, हिंदी में सर एक।
सर, हिंदी में जाना चाहेंगे anil deshmukh के इस विषय पे.
sir, यूपीएससी वाले जो अभी स्टूडेंट्स की,
बावनकुळेला सांगा कामठीमध्ये काम करा.
सर, यूपीएससी के जो 3 स्टूडेंट्स हैं, एस्पिरेंट्स जो थे, उनकी डेथ हुई, उसके बाद
बहुत ही दर्दनाक हादसा दिल्ली में हुआ है. बेसमेंट में पानी गया, नाला फट गया. अब ये सरकार किसकी है? आपकी है क्या? ये सरकार लेफ्टिनेंट गवर्नर चलाते हैं, बीजेपी ने जो अपॉइंट किए हैं, वो झगड़ा अब नहीं होना चाहिए. ये क्यों हुआ हादसा? आगे आने वाले दिनों में इस प्रकार के हादसे हम टाल सकते हैं क्या? उस बारे में सोचना चाहिए. 3 बच्चे की दर्दनाक मौत हुई है, उनके पेरेंट्स पर क्या गुजरी है, बाकी के बच्चे के ऊपर क्या प्रभाव पड़ा है मानसिक, बच्चे सड़क पर उतरे हैं. हाँ, उनके साथ अगर कोई सरकार का प्रतिनिधि जाकर बात करता है तो हम उनका स्वागत करेंगे, लेकिन अब तक कोई सरकार की तरफ से बच्चों से बात करने तक नहीं गया है.
सर, मणिपुर में
सर, एक तरीके से ब्लेम गेम लगातार चल रहा है.
ये ब्लेम गेम में ही देश खत्म हो रहा है. नरेंद्र मोदी को दुनिया की फिक्र है. नरेंद्र मोदी यूक्रेन जाएंगे, रशिया जाएंगे, हाँ, अब यूक्रेन जा रहे हैं. मोदी जी मणिपुर नहीं जा रहे और मोदी जी यहाँ बच्चे हमारे जो हादसे के शिकार हुए उनके पास नहीं जाएंगे. यहाँ हमारे प्रधानमंत्री का 56 इंच का सीना है, बस जनता के लिए कोई जगह नहीं है.
सर, Manipur वाला जो मणिपुर, शरद पवार
sir, Anil Deshmukh.
शरद पवार जी ने कहा है.
ने चिंता जाहिर की है कि महाराष्ट्र में मणिपुर।
महाराष्ट्र का मणिपुर करने की कोशिश कुछ लोग कर रहे हैं जात और धर्म के आधार पर. और पवार साहब ने जो बात कही है ये सच है और हमें भी लगता है जिस तरह से भारतीय जनता पार्टी और उनका पूरा परिवार विधानसभा चुनाव से पहले महाराष्ट्र में इस प्रकार से तनाव और दंगे फैलाना चाहती है. Thank you.